कान्हेरी बौद्ध लेणी मुंबई, एक विस्तृत अध्ययन. इतिहास एवं निर्माण. स्थान: संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, घोरपंद, बोरिवली, मुंबई. निर्माणकाल: ई सपू पहिली शताब्दीपासून ते ई सप दहावी शताब्दीपर्यंत, म्हणजेच जवळपास दोन हजार वर्ष पुराण. निर्माता: प्रारंभिक गुफा हीनयान बौद्ध भिक्षूंनी बनवल्या. नंतर सातवाहन राजा वासिष्ठीपुत्र सतकर्णी ई सप दुसऱ्या शताब्दीत आणि इतर शासकांनी विस्तार केला. गौतमीपुत्र सतकर्णी ई सप एकशे त्र्याहत्तर ते दोनशे अकरा यांच्या काळात चैत्यगुफांचे निर्माण झाले. शिलालेखांची माहिती. एकूण एक्कावन्न शिलालेख आणि सव्वीस वचननामे एपिग्राफ्स आहेत. भाषा: ब्राह्मी लिपी, प्राचीनतम, देवनागरी, पहलवी, पारसी प्रभावित. महत्त्वपूर्ण शिलालेख: गुफा संख्या नव्वदमध्ये वासिष्ठीपुत्र राजाचा शिलालेख, ज्यानुसार त्याच्या कन्ये सत्कर्णीचा विवाहाचा उल्लेख आहे. शकराजा नहापांच्या मंत्री आयम यांचा अभिलेख. शिलालेखांचा विषय: दान, राजकीय आदेश, भिक्षूंच्या निवाससंबंधी नियम, व्यापारिक संबंध, सोपारा, कल्याण, नाशिकसारख्या बंदरांशी जोडलेले रेकॉर्ड. पुरातात्विक वैशिष्ट्ये: एकूण एकशे नऊ गुफा, ज्यात दहा चैत्यगृहे आणि शेषविहार. विश्वप्रसिद्ध गुफा: गुफा संख्या तीन, सर्वात भव्य चैत्यगृह, यात स्तूप आणि अलंकृत स्तंभ आहेत. गुफा संख्या अकरा, चौतीस, एक्केचाळीस, सदुसष्ट, एकोणनव्वद, नव्वद या महत्त्वपूर्ण मूर्तिकला आहे गुफा. गुफा संख्या तीनची वैशिष्ट्य: भगवान बुद्धांच्या अभयमुद्रित दोन मूर्त्या स्थापित आहेत. स्तूप, चैत्यगृहाच्या केंद्रात बुद्धांच्या अवशेष किंवा धर्मचक्र प्रतीक ठेवले गेले आहेत. वास्तुकला आणि धार्मिक महत्त्व. चैत्यगृह गोलाकार किंवा आयताकार डिझाईन, ज्यात स्तूप बौद्ध पूजेचे केंद्र आहे. छतावर कोरलेल्या बुद्धांच्या छव्या. गुफा संख्या सत्तावीसमध्ये अपूर्ण पेंटिंग. विहार, भिक्षूंचे राहणे, अभ्यास आणि ध्यानासाठी बनवलेले कक्ष. जलव्यवस्थापन, पाण्याच्या टाक्या आणि पाण्याच्या वर्षाव जलाच्या संग्रहण व्यवस्था. अन्य महत्त्वपूर्ण तथ्ये: अवलोकितेश्वराची मूर्ती, अकरा शिरांची दुर्मिळ मूर्ती. युनेस्को संबंध: जरी अजून विश्ववारसा स्थळ या सूचीत नसले तरी भारतीय पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित. दोन हजार पंधराचा शोध, संशोधक सूरज पंडित यांनी सात नवीन गुफांचा शोध लावला. निष्कर्ष: कान्हेरी लेणी हे भारताचे बौद्ध इतिहास, वास्तुकला आणि शिलालेखांचे अनोखे संगम आहे. येथील शिलालेख प्राचीन भारताचे राजकीय, सामाजिक आणि धार्मिक जीवनावर प्रकाश टाकतात, तर गुफांची कला ही बौद्ध धर्माच्या विकासाला दर्शवते.
हे स्थळ न केवळ धर्मावलंबी तर इतिहासकार आणि कलाप्रेमींसाठी देखील महत्त्वपूर्ण आहे. कृष्णगिरी या काळ्या पर्वतातून निघालेले नाव कान्हेरी हे त्याच्या प्राचीनतेचे प्रतीक आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.